Pandharpur नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मध्ये मंगळवारी प्रचाराला मोठी गती मिळाली. प्रभागातील उमेदवार रेहाना बोहरी यांनी सुजितकुमार सर्वगौड यांच्या समर्थनार्थ माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. फेरी दरम्यान प्रभागातील विविध भागात उत्साहाची लाट पाहायला मिळाली. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला ताकदवान मेळा दाखवला. यावेळी प्रभागातील मतदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्थानिक महिलांनी आणि युवकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मतदारांशी संवाद साधत प्रभागाच्या विकासासाठी योग्य नेतृत्वाची गरज असल्याचं सांगितले, तर उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत सुविधांपासून नागरिकांच्या अडचणी सोडवण्यापर्यंत सर्व मुद्द्यांवर काम करण्याचं आश्वासन दिले. प्रचार फेरीमुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणुकीचे चुरस आणखी वाढल्याचं चित्र दिसतंय.